ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आपल्याला सुखी व्हायचं आहे, आपल्या पापदोषांचा नाश व्हावा असं आपल्याला वाटतं, समृद्धी लाभावी अशी तुम्हाला वाटतं, तुमच्या जीवनात आनंद मिळावा, भौतिक सुखाचा लाभ व्हावा, आरोग्य चांगलं राहावं असं वाटतं, तर तुम्ही पंचयज्ञ करा. हे पंचयज्ञ शास्त्रांनी अत्यंत प्रमाणभूत मानलेले आहेत. ही माहिती पाहण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता पाहूयात आपण यज्ञांची माहिती. पहिला आहे ब्रह्मयज्ञ. ब्रह्मयज्ञाला ऋषीयज्ञ असं म्हटलं जातं. वेदांचं अध्ययन करणं, पुराणांचं वाचन करणं, गीतेचं पठण करणं, धार्मिक ग्रंथांचं वाचन करणं, गायत्री मंत्राचं पठण करणं किंवा धार्मिक ग्रंथांचं ज्ञान ग्रहण करणं, ज्ञानेश्वरी वाचणं, यामुळं हा यज्ञ संपन्न होतो. हा यज्ञ केल्यास ऋषींच्या शापातून मुक्ती लाभते, जन्मजन्मांतरीच्या पापातून मुक्तता होते. पुढचं आहे देवयज्ञ. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी जे होम हवन केलं जातं याला देवयज्ञ असं म्हणतात. हा यज्ञ केल्यानं देवी देवतांची अखंड कृपा आपल्यावरती होते. प्रत्येक देवतेचा वेगवेगळा यज्ञ असतो. पुढचा यज्ञ आहे भूतयज्ञ. लहान सहान किडे, कृमी, पशु, पक्षी, कीटक, मुंग्या यांना धान्य खाऊ घालणं, आपल्या जेवणातला घास काढून ठेवणं याला भूतयज्ञ म्हणतात. यामुळं सर्व प्रकारची सुखे आपल्याला लाभतात. पुढचं आहे पितृयज्ञ. मृतांच्या म्हणजेच गतपितरांच्या संतुष्टतेसाठी त्यांच्या नावाने जल व अन्न अर्पण करणं याला पितृयज्ञ म्हणतात. यामुळं पितरांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि पितरांच्या ऋणातून आपण मुक्त होतो. पुढचं आहे मनुष्ययज्ञ. घरी आलेल्या अतिथीला रागराग न करता अन्न, वस्त्र व इतर जीवनावश्यक वस्तू अर्पण करणं, त्याला त्याच्या गरजेनुसार आर्थिक सहाय्य करणं याला म्हणतात मनुष्ययज्ञ. तुम्ही जे सात्विक कार्य करता, इतरांना जी मदत करता ती मनुष्ययज्ञामध्ये जाते. अशा पद्धतीची ही पाच यज्ञ जर तुम्ही नित्यनियमाने करत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी, आनंदी आणि सुखी होणार म्हणजे होणार, हा माझा अनुभव आहे. आपल्याला अशा प्रकारची सविस्तर माहिती हवी असेल तर धर्मशास्त्रीय शंकांचा Anandi Samadhan भाग एक भाग दोन या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला भरगच्च माहिती मिळेल. हे मी लिहिलेलं पुस्तक आपल्याला हवं असेल तर खाली जो क्रमांक येतोय त्यावरती संपर्क साधावा. या धर्मशास्त्रीय शंका समाधानाच्या वेगवेगळ्या भागांमधून आपण वेगवेगळी माहिती पाहतोय. ही जर आपल्याला आवडत असेल तर आपण एक हिंदू या नात्यानं याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.